नमस्कार, Puneri Annapurna चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज तुम्हाला रमजान आणि ईद स्पेशल जी चिकन ग्रेव्ही आणि सुक्कं चिकन आहे ते रेसिपी तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर सगळ्यात आधी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. मी अर्धा किलोच घेतलं आहे, फक्त माझा आणि मुलासाठी, छोटा मुलगा आहे. तर त्याच्यामध्ये मी मॅरिनेशनसाठी ना धना पावडर टाकले दोन चमचे आणि हळद टाकते आणि नंतर मग मी थोडंसंच लाल तिखट टाकते, मुलांना जास्त तिखट आवडत नाही त्या त्यामुळे. आणि थोडंसं मीठ टाकते आणि मिठाने कसं पाणी सुटतं आणि मॅरिनेट छान होतं. तर याच्यामध्ये तुम्ही दही अजिबात टाकू नका, म्हणजे दही आणि मांस हे विरुद्ध अन्न आहे. कोणताही दुधाचा पदार्थ आणि मांस हे विरुद्ध अन्न मानलं जातं, त्याच्यामुळे मी स्किपच करते, मी टाकत नाही नेहमीच. आणि लिंबू पिळायचं याच्यामध्ये लागलं तर दुसरा ऑप्शन आहे. ही एक टीप आहे खूप छान अशी, तर तुम्ही करून बघा नक्की. असं मॅरिनेशन पण खूप छान होतं. आणि लिंबू पण मी स्किप केले कारण मुलाला आवडत नाही त्याच्यामध्ये लिंबू पिळलेलं. आणि मी थोडासा लसूण टेचून घेतला इथं पिवळा स्टॉक काढण्यासाठी. तर पिवळा स्टॉक तुम्हीही करत असाल तर तुम्ही कसं करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी अशा प्रकारे करते, थोडासा तेलामध्ये कांदा चिरलेला टाकते, लसूण टाकते, त्याच्यामध्ये हिंग वगैरे टाकते आणि तो छान असा फ्राय करते जरा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. छान असा गोल्डन ब्राऊन परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लागलं तर थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो पण टाकू शकता, पण मुलांना शक्यतो टोमॅटो आवडत नाही, तो फ्लेवर आवडत नाही. आणि नंतर मग मी चिकन त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहे जे मॅरिनेशनचं आहे. पंधरा मिनटं तुम्ही मॅरिनेट करायला ठेवू शकता किंवा मग अर्धा तास पण करायला ठेवू शकता. तर मी असे सगळं प्रकार हा उरलेला स्टॉक जो आहे ना तो पण टाकलेला आहे त्याचा. आणि नंतर छान प्रकारे असं हलवलेलं आहे ते, असं तुम्ही छान असं हलवून घ्यायचे, तेल त्याच्यामध्ये मुरेपर्यंत जरा एक पाच सात मिनटं चांगलं हलवून घ्यायचे. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचे, जसं तुम्हाला स्टॉक हवा आहे तसा. जर जास्त टाकायचा असेल तर एक तांब्या पण टाकू शकता, पण मी एक दोन ग्लास फक्त टाकलेला आहे. आणि आणि असं चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हे पाणी मी टाकलं त्याच्यामध्ये गरम पाणी, आणि त्याला नंतर चांगली अशी उकळी फुटली, थोडंसं हलवून घ्यायचे. आणि थोडंसं तुम्हाला जर त्याच्यामध्ये मीठ कमी वाटलं असेल तर आपण मॅरिनेशनमध्ये तर मीठ टाकलंच होतं, तर कमी वाटलं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठ टाकू शकता. आणि याच्यामध्ये मी कसुरी मेथी ॲज अ टेस्ट म्हणून टाकलेली आहे. आणि चांगलं हलवून आपण एक दोन शिट्ट्याच फक्त त्याच्यामध्ये घ्यायचे, कारण चिकन लगेच शिजतं. तर बघा तुम्हाला दिसेल अशा प्रकारे मी पिवळा स्टॉक काढून घेतलेला आहे, कारण आमच्या घरामध्ये मुलांना पिवळा स्टॉक हा आवडतो, चिकनचा असू द्या किंवा मटणाचा असू द्या. फक्त एवढंच की चिकन लवकर शिजलं जातं, त्याच्यामुळे दोन चिट्ट्यांमध्येच तुम्ही हा हे फिकं चिकन काढून घ्यायचं आहे. तर चला आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर ग्रेव्हीमध्ये वाटलेला मसाला आणि तमालपत्र मी आधी टाकलेलं आहे. वाटलेल्या मसाल्याच्या शेजारी तुम्हाला कॅप्शनमध्ये दिसेलच, तर ते सगळं सा वाटून घ्यायचं आहे. आणि हे मी अर्धं वाटण तरी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. जशी तुम्हाला ग्रेव्ही ग्रेव्हीची रिक्वायरमेंट असेल तसं तुम्ही वाटण टाका. त्याच्यामध्ये मी धना पावडर टाक टाकलेली आहे, कारण धना पावडर मला खूप आवडते, मी त्याचा वापर जास्त करते. आणि नंतर मग मी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे दोन चमचे. आणि नंतर मध्ये चिकन मसाला जो आहे तो दोन चमचे टाकलेला आहे. तुम्ही कोणताही घरचा किंवा मग आपली बाहेरची जी पुडी मिळते लकीचा चिकन मसाला तोही यूज करू शकता, तो खूप छान लागतो. आणि नंतर मग आपला थोडासा गरम मसाला पण मी त्यात टाकला होता. आणि थोडंसं पाणी टाकून हा मसाला चांगला असा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि भले त्याला सात मिनटं का लागेना, पण छान असा परतून घ्यायचा आहे, तरच आपली ग्रेव्ही छान होते. आणि नंतर त्याच्यामध्ये हे आपलं पिवळं जे स्टॉक काढलेलं आहे त्यातलं अर्धं चिकन टाकून द्यायचं आहे. आणि याच्यातलाच मी थोडासा मसाला सुक्कं चिकनसाठी ठेवलेला आहे, वेगळं करायची काही गरज नाही. ही एकदम फास्ट आणि सोपी ट्रिक आहे, टिप्स आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे छान हलवून घेतले आणि तो मसाला बाजूला काढून ठेवलेला आहे. आणि जो पिवळा स्टॉक आहे तोही मी त्याच्यामध्ये टाकला आहे. लागलं तर तुम्ही तो सगळा मुलांना प्यायलाही देऊ शकता किंवा मग आपण उरला जर असेल तर तो पूर्ण भाजीमध्ये वापरूही शकता. खूप छान चिकनची भाजी लागते. आणि थोडंसं गरम पाणी पाणी टाकताना त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणीच ॲड करायचं आहे, गार पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर चव ही खूप पाण्यासारखी लागते. आणि थोडंसं मी मीठ टाकलं आहे ॲज अ रिक्वायर टेस्ट, तर तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी चिकनची ग्रेव्ही थोडीशी थिक ठेवली आहे, जर तुम्हाला पातळ हवी असेल तर पातळही करू शकता. आणि थोडीशी मी कसुरी मेथी याच्यावर टाकलेली आहे. आणि हे बघा, चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे. एक दोन उकळीमध्ये लगेच शिजून जातं, नाहीतर पूर्ण त्याचा गाळ होतो, कारण चिकन हे लगेच शिजतं. तर चला आपण सुक्का चिकन बनवण्यासाठी तयारी करूयात. तर कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि उभा चिरलेला कांदा घेतला आहे, तर तो मी थोडासा जवळजवळ अर्धी वाटी टाकला आहे, म्हणजे एक कांदा पूर्ण आहे सफिशियंट, एक कांदा मोठा असा टाकला आहे. कारण हे सुक्या चिकनमध्ये जर कांदा आपण उभा चिरलेला टाकला आणि तो छान असा ब्राऊन असा करून घेतला तर त्याला टेस्ट खूप छान लागते. तुम्ही करून बघा. आणि तुम्ही सुक्कं चिकन कसं करता तेही मला सांगा. तर त्याच्यामध्ये हिंग पण मी ॲड केलेलं आहे. आणि हिंग मी दोन्ही याच्यात का ॲड केला आहे, कारण पचण्यासाठी चांगलं असतं. चिकन हे आपल्याला पचण्यासाठी चोवीस तास लागतं, कारण ते मांस असतं. त्याच्यामुळे काही थोड्याशा आपल्या आयुर्वेदिक ज्या गोष्टी आहेत घरामध्ये त्याचाही वापर करायला हवा. आणि हे बाकीचं उरलेलं जे आहे ना मी त्याच्यामध्ये टाकून दिलेत ते पीस छान असे छान परतून वगैरे घेतलेत. आणि थोडासा आपला पाण्याचा शिपका द्यायचा. तुम्हाला जर मिठाची गरज पडली तर मीठ टाका. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण धना पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तिखट असल्यामुळे तुम्ही एकदम थोडंसंच टाका, नाही तर मुलांना खूप तिखट लागतं.
आणि बघा हे पण चिकन शिजलेलं आहे, आपलं सुक्कं चिकन रेडी आहे. तर अशा प्रकारे मी बघते की शि शिजलं आहे की नाही ते. आणि हे बघा मी आता सर्व करते. खूप छान अशा प्रकारे आपली ईद आणि रमजान साजरी होणार आहे. खूप छान असं चिकनची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. कोणी पाहुणे आले तर सगळ्यात इझी क्विकमध्ये होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय तर मला शेअर नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सुक्कं चिकन बघा मी अशा प्रकारे सर्व केले, खूप छान लागतं सुक्कं चिकन. हे मुलांना तर खूप आवडतं, त्याच्यामुळे सुक्कं चिकन हे आपण बनवतोच आणि ग्रेव्हीचं पण बनवतोच. तर मला नक्की सांगा की कसं वाटली ही आपली आजची रेसिपी. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.